नमस्कार सगळ्यांना. आज लई दिवसांनी व्हिडिओ टाकण्याचं कारण म्हणजे आपल्या चॅनलवर डेली व्हिडिओ पडत नव्हते, कारण आपल्या चॅनलचं काय झालं होतं, जरा मोबाईलचा घोटाळा झाला होता. आणि आता इथून पुढं डेली डेली व्हिडिओ पडत राहतील. बघा कसं आहे, शेतकरी माणूस आहे, सगळं कसं आहे नजारा कसा आहे मित्रांनो, एकदम पाऊस पाणी झाले. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच की आता व्हिडिओ पडत राहतील आपल्या चॅनलवर डेली, आणि काहीतरी चांगलं करू आपण, अजून चांगलं करू. तर त्यासाठी अजून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमचे विचार सुचवा. पाऊस पाणी झाले मस्त, नजारा कसा आहे मित्रांनो. आवाज सुटल्यामुळे थोडा आवाजात प्रॉब्लेम येत असेल, घ्या समजून. तुम्ही कुठून कुठून बघताय ते सांगा जरूर मित्रांनो. वातावरण कसं आहे, मस्त आहे का नाही? हा पहिलाच ब्लॉग आहे मित्रांनो माझा, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा की बाबा काही चुकत असेल बोलताना वगैरे, नवीन माणूस आहे
अबे साले।
मित्रांनो. हा ब्लॉग मी टाकणार आहे हे याला माहीत नाही कदाचित, तरी बी हा काय बोलला याच्यात मी असं टुंग असा आवाज देणार आहे. <laughs> मित्र आहे मित्रांनो, त्यामुळे जाऊ द्या, नाही तर दाखवला असता याला. काय बी बोलतोय मित्रांनो हा. बघा पेरूची बाग आहे मित्रांनो, इथं पेरूची झाड आहेत मरणाची. बघा पेरू कसं आहे मित्रांनो, एकदम मस्त पेरू वगैरे लागलेत झाडाला. हो का, झाडाला मस्त पेरू वगैरे लागलेले आहेत मित्रांनो. या पेरूची विशेषता अशी आहे की इतका गोड आहे, म्हणजे इतका गोड पेरू आहे ना, खायला एकदम चविष्ट आणि भारी. एक नंबर पेरू, लय गोड, भारी वाटतं मित्रांनो. कधीतरी असं रानात आलं पाहिजे. तुम्ही जाता का नाही रानात मित्रांनो, नक्की सांगा. रानात येऊन मित्रांनो कष्ट केलं पाहिजे. हे मित्र बघा माझा पेरू बघा मित्रांनो झाडात.
हे पिकलेलं नाही पेरू, पिकलेलं नाही आहे. हा कुठे रे? हो पेरू मस्त आहे मित्रांनो, बघा लय पेरू लागलेत पेरूला. पडता पडता वाचलो. हो का इथं मस्त गोड पेरू आहे, अजून पिकलेलं नाही तेजस. एक पेरू घावलाय, काढू आपण. हो का मित्रांनो पेरू, ह्याला म्हणतात पेरूची क्वालिटी. वार सुटले मित्रांनो, त्यामुळे बाकी काय नाही. आपली व्हिडिओ कसे वाटतात मित्रांनो तुम्हाला सगळ्यांनी सांगा.
बात.
<laughs> मला आपली व्हिडिओ कसे वाटतात हा काय बघा, कष्ट बघायचे. गोड आहे पेरू, गोड आहे. आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तर नक्की सांगा. चालतंय मित्रांनो, मग काय आजच्यासाठी एवढंच. परत भेटू नवीन काहीतरी घेऊन. Tata, bye bye.